शाबास. हे सोड, हे सोड, हे सोड. <laughs> ते नाही पकडून ठेवायचं. ते पकडल्यावर कसं पिता येईन आपल्याला? पिताच येणार नाही. हे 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 आ करा, आ करा, आ करा, करा, आ करा. हुशार बाळ. हा, करा करा करा. शाबास. आ करते. शाबास. आता सोडा. तू सोड ना. हे कसं येणार बरं? तसं कसं पिता येणार आहे तुला, सांग बरं. हं? आकर, आकर, आकर. हुशार. हा, तू अलीकडे ये ना. तसं तिकडं तितक्या लांब म्हणल्यावर मी कसं पाजणार तुला, सांग. हं. आकर. तुला बरं वाटतंय ना आता? मग तू जवळ थांबून आ केलंस ना तर व्यवस्थित पेता येईल, सांडणार पण नाही. मी तुला काहीच करत नाही, तुला काही करत नाही, तुलाच पाजते, तुलाच प्यायचंय, तुझ्यासाठीच चाललंय. असं तू शहाणा बाळासारखं आ केलंस ना तर व्यवस्थित पेता येईल. हां, बघ बरं काय करते का मी तुलाच पाजते का नाही, करते की नाही? छान लागतंय, मस्त मस्त. कसं लागतंय? चल इकडं बघ. असं आ केलं ना, आ कर, आ आ आ आ करायचं, मग छान पिता येते आपल्याला. हां, शाबास. आ असं मान करण्यापेक्षा आ करायचं. धरा. शाबास. या अलीकडे, अलीकडे या. शहाणं बाळ. करा. तू अलीकडे ये ना जरा. पलीकड पलीकड लय चाललीस. मस्ता. शाबास. चला धरा, करा, आकर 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 आकर.